नमस्कार. पंकज खूपच चिडचिड करत असतो. त्याला खूपच रडायला येत असतं. निरूपाने त्याला विचारलेलं असतं, तुला जॉब मिळाला का? इंटरव्ह्यूसाठी गेला होतास ना तू? तेव्हा मात्र पंकज रडायला लागतो आणि तो निरूपाच्या कानात काहीतरी सांगतो. त्याच्यानंतर निरूपासुद्धा रडायला लागते आणि निरूपा मोठ्याने बोलते, हा दिवस माझ्या आयुष्यात कधी येईल असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. का आला हा दिवस माझ्या आयुष्यात? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा, निरूपा गं काय झालं? निरूपा गं बोलशील का? जे काही झालं असेल ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही आणि मला काही सांगायचंसुद्धा नाही. तेव्हा पंकज बोलतो, पण मम्मा, मम्मा हे कसं काय शक्य आहे? मला तर समजतच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ पंकज, तू दुसऱ्या कोणत्या तरी ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू दे, पण त्या ऑफिसमध्ये तुला इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण का मम्मा, असं का बोलतीयस तू? मम्मा प्लीज जरा तरी विचार कर. मम्मा खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही, तू का असं वागतीयस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुला सांगितलंय तेवढं कर, आता उगाच प्रश्नांचा भडीमार माझ्यावरती करू नकोस. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मी प्रश्नांचा भडीमार करत नाही, पण एका वेळेला मला असं वाटलं की तिथे तूच आहेस. तेव्हा निरूपा बोलते, गप्प बस पंकज, उगाच आता नको त्या गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. शेवटी सुधाकरराव म्हणतात, काय चाललंय पंकज, तू आता काय बोललास? हिच्यासारखी दिसणारी बाई तिथे होती. पंकज जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो, सेम टू सेम हिच्यासारखी दिसणारी बाईच तिथे होती. मला तर असं वाटलं की ती मम्माच आहे. तेव्हा सुधाकरराव खूपच घाबरतात. एकाएकी ते खाली बसतात. तेव्हा मीरा त्यांना कसंबसं सावरत म्हणते, बाबा काय झालं? बाबा मला कळतच नाही आहे, असं का वागताय तुम्ही? अहो या जगात एकासारखे दिसणारी 7 माणसं असतात की, तुम्ही का विचार करताय? तेव्हा लगेच सुधाकरराव स्वतःशीच बोलतात, म्हणजे ती परत आली आहे? आता मात्र काही खरं नाही. ती जर का परत आली आहे तर मात्र सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातील. आता मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, अहो कशाला तुम्ही काळजी करताय, नको त्या गोष्टींची काळजी करू नकोस. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुधाकरराव बेडरूममध्ये निरूपाला म्हणत असतात, निरूपा काय करायचं आता? आता तर सगळ्या गोष्टी हातातून निसटायला लागल्यात. निरूपा अगं जरा तरी विचार कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही.
प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, एक सांगू का तुम्हाला, तुम्ही उगाचच बाहेर एवढं सगळं केलं. जर का तुम्ही गप्प बसला असता तर ही वेळच आपल्यावरती आली नसती. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा तुला काही गोष्टी समजत नाही आहे की गोष्टींचं गांभीर्य कळत नाही तेच मला कळत नाही. निरूपा अगं सगळं काही हातातून निसटणार आहे, खूप मोठं वादळ आलेलं आहे. तेव्हा निरूपा बोलते, काही वादळ वगैरे नाही आणि तिला घाबरायची तर गरजच नाही, तिला तर मी चांगलीच पुरून उरेल. तर इकडे मीरा खूपच विचार करत असते. मीरा म्हणत असते, खरं सांगायचं तर सासूबाई आणि बाबा खूपच घाबरले होते. मला तर कळतच नाही कोण खरं आणि कोण खोटं ते समजतच नाही आहे मला. पण लवकरात लवकर मला हे सत्य शोधून काढावंच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे, काय चाललंय मीरा, तुला नको त्या गोष्टींचा विचार करायची गरज नाही. कारण निरूपा तिच्याच बेडरूमच्या इथून जात असते. तेव्हा लगेच निरूपाला बघून मीरा बोलते, सासूबाई बरं झालं तुम्ही आलात. सासूबाई प्लीज प्लीज काहीतरी करा, असं करू नका. सासूबाई मला खऱ्या गोष्टी सांगा. तुमच्यासारखीच बाई तिथे पंकजने बघितली, याचा अर्थ ती तुमची बहीण आहे का? कोण आहे कोण ती, जे ऐकल्यानंतर तुम्हाला खूप मोठा धक्का बसला? तेव्हा निरूपा बोलते, मीरा नसत्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, तू फक्त तुझं बघ, उगाच गोष्टी वाढवू नकोस निरूपा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि मग निरूपा तिथून निघून जाते. त्यावेळेला मीरा बोलते, नाही, या गोष्टीच्या अगदी मुळापर्यंत मी जाणारच, नक्की काय खरं काय खोटं ते मी समजून घेणारच. कारण मला जर का माझ्या नवऱ्याचा भूतकाळ सर्वांसमोर आणायचाच असेल तर मात्र मला हे करावंच लागेल. तेवढ्यात मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस मीरा, आता स्वतःला सावर, बाकी या गोष्टींमध्ये वाद घालायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. ती म्हणत असते, काय गरज होती या बाईला परत यायची. तेवढ्यात तिथे पंकज आलेला असतो. पंकज म्हणतो, मम्मा काय झालं? मम्मा तुला कळतंय का ती केवढी मोठी बिझनेसमन आहे, अगदी तुझ्यासारखी दिसणारी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, त्या बाईचा विषयसुद्धा तू माझ्यासमोर काढू नकोस.
ती बाई काय लायकीची आहे ना मला चांगलंच माहिती आहे. आणि प्लीज प्लीज आता हा विषय ताणू नकोस. तू जर का हा विषय बंद केलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय वाढवायची गरजच नाही आहे. हा विषयच इथल्या इथे बंद करा. आणि शेवटी निरूपा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला मीरा पंकजजवळ आलेली असते आणि पंकजला विचारते, पंकज, तू आज कोणत्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू द्यायला गेला होतास? पंकज प्लीज मला सांगशील का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मी का तुझ्या प्रश्नांची उत्तरं देऊ आणि मी का तुला सांगू? तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज प्लीज प्लीज मला सांग, ज्यामुळे सगळे प्रश्न सुटतील. प्लीज पंकज, माझ्यापासून काहीच लपवू नकोस. तेव्हा पंकज बोलतोय, गप्प बस, मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही आहे आणि काही लपवायची गरजसुद्धा नाही मला. आता मात्र बस झाला, तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, माझी नाटकं बंद करायची गरजच काय, आणि मला तर या विषयावरती काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज तुला समजत नाही, तू जर का मला सगळ्या गोष्टी नीट सांगितल्यास तर कदाचित अर्धे प्रश्न सुटतील. प्लीज प्लीज पंकज, हे सर्व थांबव, मला खरंच या गोष्टींचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो. शेवटी पंकज मीराच्या कानावरती सर्व काही घालतो. तेव्हा मात्र मीरा बोलते, पंकज खरंच thank you, तू जे काही मला आता सांगितलंयस ना ते ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं. मी तुला सांगू शकत नाही पंकज, मला किती आनंद झाला ते. आणि मीरा पंकजच्या ऑफिसमध्ये भेटायला निरूपाच्या बहिणीला गेलेली असते. तेव्हा निरूपाची बहीण मीराला बघून बोलते, तू कोण आणि तू इथे का आलीस? तेव्हा लगेच ती बोलते, मी मीरा सत्यजित गायकवाड. हे ऐकल्यानंतर निरूपाच्या बहिणीच्या डोळ्यात पाणीच येतं. स्वतःच्या सुनेला समोर बघून तिचे डोळे भरून आलेले असतात. ती मीराच्या गालावरून वगैरे हात फिरवत असते, अगदी मायेनं हात फिरवत असते. मीराला सुद्धा तो सहवास हवाहवासा वाटत. तेवढ्यात निरूपाची बहीण स्वतःला सावरते आणि स्वतःशीच बोलते, माझ्या सत्यजितची बायको आहे ही, पण मी तिला जवळ मायेनं घेऊ शकत नाही. मलाच काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मला शांत बसून चालणारच नाही, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातील. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, काय झालं मॅडम, तुम्ही माझ्याशी असं का वागताय? माझं नाव ऐकल्यानंतर तुम्ही अचानक गप्प का बसलात?
तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, प्लीज प्लीज तू इथना जा, इथे उगाच थांबू नकोस, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा ती बोलते, काय सांगायचं आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू, तुम्ही अगदी माझ्या सासूबाईंसारख्या दिसता, काहीच फरक नाही. पण माझ्या सासूबाई मात्र कडक आणि तुम्ही मात्र खूपच प्रेमळ लाघवी स्वभावाच्या आहात. तेव्हा मात्र तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ती बोलते, प्लीज मीरा तू इथून जा, जर का तू इथे थांबलीस तर तुझी सासू तुला खाऊन टाकेल, प्लीज जा. तेव्हा लगेच मीरा बोलते, याचा अर्थ तुम्ही माझ्या सासूला ओळखता तर? तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, मी कसं ओळखणार, आता तूच तर बोललीस तुझी सासू कडक आहे म्हणून, आणि आता तू असं वागतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना, तुम्ही जरी मला असे फिरून फिरून जरी उत्तरं देत असलात ना तरीसुद्धा मला सगळ्या गोष्टी कळतायत, तुम्ही काय वागताय ते सुद्धा मला समजतंय. प्लीज प्लीज या गोष्टींचा तुम्ही अंदाज घ्या, तुम्ही प्लीज असं नका वागू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टींचा अजिबात विचार करायचा नाही आणि या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. प्लीज प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबवा, कारण नको त्या गोष्टींचा वाद मला वाढवायचाच नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, मीरा अगं जा तू इथून. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, मला इथून नाही जायचं, कारण मला खूप प्रश्न पडलेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मला पाहिजेत आणि जोपर्यंत मला त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत मात्र मी कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा मोठ्याने बोलते, सांगा ना मला, मला उत्तरं द्या, तुम्ही कोण आहात? अहो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या नवऱ्याला त्या घरात काहीच मान मिळत नाही, अगदी अगदी कुत्र्यासारखी वागणूक मिळते, प्रत्येक वेळेला हडतूड केलं जातं आणि प्रत्येक वेळेला त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. मला खूप वाईट वाटतं. ते बिचारे सारखे सारखे आई आई करत असतात, पण कधीच माझ्या बाई सासूबाईंना कधीच त्यांचं अजिबात प्रेम दिसत नाही. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, काय बोलतेस तू मीरा, म्हणजे ती निरूपा तुझ्या नवऱ्याजवळ चांगलं वागत नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो नाही ना वागत, अजिबात चांगलं वागत नाही आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला त्यांचा अपमानच करत असते आणि मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय.
आता काय करावं तेच मला कळत नाही आहे, पण मी शांत नाही बसणार. आता मात्र मी सगळ्या गोष्टी अगदी नीट व्यवस्थितच करणार. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपाची बहीण बोलते, तू काळजी करू नकोस मीरा, आतापर्यंत मी या सगळ्या गोष्टींपासून लांब राहिले ते फक्त आणि फक्त त्या निरूपासाठी. पण आता जर का इथे माझ्याच मुलाला त्रास देण्यात येत असेल तर मात्र मी अजिबात कोणालाही सोडणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, म्हणजे? आणि मला एक कळत नाही, तुम्हाला माझ्या सासूबाईंचं नाव कसं माहिती? कारण मी तर त्यांचं नाव घेतलंच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपाची बहीण बोलते, हो तुला तर हेच जाणून घ्यायचं असेल ना मीरा, नक्की मी कोण आहे? तर मीरा, तुला जे वाटतंय तेच खरं आहे. मी दुसरी तिसरी कोणी नसून निरूपाची मोठी बहीणच आहे. तेव्हा मीराला धक्का बसतो आणि मीरा बोलते, अच्छा म्हणजे तुम्ही बहीण आहात तर मग सासूबाई तुमचा तिरस्कार का करताय? तेव्हा निरूपाची बहीण बोलते, या सर्व गोष्टी सोड, पण आता माझा मुलगा कुठे आहे ते सांग. तेव्हा लगेच मीरा बोलते, याचा अर्थ हे तुमचा मुलगा आहे. त्यावेळेला लगेच निरूपाची बहीण बोलते, हो सत्यजित माझा मुलगा आहे. म्हणूनच तर निरूपाने त्याच्यावरती कधीच माया केली नाही, त्याचा प्रत्येक वेळेला अपमान करत आली आणि त्याच अपमानाचा बदला आता मला घ्यायचा आहे. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही प्लीज घरात याल. त्यावेळेला निरूपाची बहीण बोलते, हो येणार तर. आणि निरूपाची बहीण मीरासोबत घरी यायला निघालेली असते. इकडे निरूपा मात्र खूपच चिंतेत असते. त्यावेळेला पंकज निरूपाला बोलतो, अगं मम्मा ती मीरा आहे ना, ती माझ्या ऑफिसचा पत्ता विचारत होती. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, मग तू सांगितलंस का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला नसता गाढवपणा कुणी करायला सांगितला होता? काय गरज होती तुला तिला पत्ता सांगायची? तुला माहिती आहे ना ती पुढे पुढे करण्यात एक्सपर्ट आहे म्हणून. तेवढ्यात मात्र मोठ्याने निरूपाची बहीण हाक मारते, निरूपा. तेव्हा निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला निरूपा बोलते, तू इथे काय करतेस? पहिल्यांदा माझ्या घरातून चालतं पड आणि परत तुझं तोंडसुद्धा मला दाखवू नकोस. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात लगेच निरूपा मोठ्याने बोलते, बस हा, बस कर आणि माझ्या घरातून निघून जा. त्यावेळेला निरूपाची बहीण बोलते, आता नाही हा, आता तुझी ही दादागिरी चालणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी कोट्यावधी कंपनीची मालकीण आहे, त्यामुळे तू माझ्याशी हे अशा प्रकारे वागूच शकत नाहीस. निरूपा, माझ्याशी पंगा घ्यायचा प्रयत्न करूच नकोस आणि माझ्या मुलाच्या वाटेला तर जाऊच नकोस.
कारण त्याच्या एवढं श्रीमंत तू तर नाहीच आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर निरूपाची बहीण निरूपाला पुरून उरेल का? आणि निरूपा खरोखर पैशासाठी सत्याच्या आईला घरात राहू देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.